मी अभंग निवडलेला आहे कारण या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायाने महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना उपदेश केलेला आहे का, म्हणून हा अभंग निवडला. कारण अति परिचय झाला म्हणजे आम्हाला व्यक्तीचं महत्व कळत नसतं का. जास्त जवळीक झाली, अति परिचय झाला म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आम्हाला महत्व कळत नसतं, आणि कळालं असतं तर महाभारत घडलं नसतं. व्यक्तीचं महत्व कळालं असतं तर रामायण घडलं नसतं महाराज. अरे जिथं आईला मुलगा कळाला नाही तिथं समाजाला हा महात्मा कसा कळल लवकर आहे का? आईला मुलगा कळाला नाही, कळाला नाही का? कळाला तेव्हा वेळ निघून गेली होती. रामायण घडलं महाराज. दोन वर, पहिल्या वरानं भरताला राज्य, दुसऱ्या वरानं रामचंद्र प्रभूला वनवास. रामचंद्र प्रभू वनवासात गेले, सोबत लक्ष्मणजी गेले, सीतामाई गेले. त्यांच्या विरहाने राजे दशरथजी गतप्राण झाले. भरत शत्रुघ्न मामाच्या घरी होते, त्यांना निरोप दिला आणि ते निरोप दिल्यानंतर वेळ कमी असल्यामुळं लगेच आले बरं का सोशल मीडियावाले आमचे. आल्या आल्या कळालं प्रवेशद्वार होता असा सुंदर, धक्का बसला महाराज भरताला. शत्रुघ्न काय दादा, ज्या ज्या वेळी आपण मामाच्या गावी परत यायचो त्या त्या वेळी या महाद्वारात तिघ असायचे, आपले वडील, दोन बंधू. पहिल्यांदा आपण पिताजीच्या चरणावर नतमस्तक व्हायचो, पिताजी आपल्याला कडकडून मिठी मारायचे, आशीर्वाद द्यायचे. पुन्हा रामभैया लखनभैया आपल्याला भेटायचे. तिघही दिसत नाहीत रे, रुसले असतील का? शत्रुघ्न म्हणतो दादा रुसले असले तरी मला खात्री आहे या तिघाचंही प्रेम कैकेयीवर आहे. आपण कैकेयीच्या माला जाऊ. कैकेयीच्या माला जातात, कैकेयीला बातमी कळाली, कैकेयीनं आरतीचं ताट घेऊन आली आहे का, कुमकुम तिलक केला आणि विचारलं माझ्या माहेरचे कसे. महिला मंडळ बाकी काही विचारत नसतात महाराज. कुठलं विचारतात? सासूचं सुख दुःख विचारतात का माईचं? कोण म्हणलं सासूचं आहे? सासू मिली तरी बघत नाही ती तिकडे आहे. भरताला काही काही विचारत दादा महाराज. मैयर पुछत कुशल हमारे, आई सुखरूप आहे, फार तुझी आठवण काढतात, पण एकाएकी भरताला आठवण आली आणि भरताना आपल्या आईचा हात धरला आणि पहिला प्रश्न विचारला महाराज, कोणता? कहा कहू तात कहा सब माता, कहा कहू तात कहा सब माता, कहा सिया राम लखन प्रिय भ्राता, ओ कहा सिया राम, लखन प्रिय भ्राता. आई, माझे पिताजी कुठे आहेत? माझा भैया कुठे आहे? लखन कुठे आहे? मा मेरी भाभी जानकी कहाँ है? तेव्हा कैकेयीने सांगितलं, बेटा धीरज धरो बेटा, बात तो पूरी बिगड़ गई थी, लेकिन मंथरा साथ में थी, बाद में सुधर डाली. ऐसी कौन सी बात बिगड़ी थी मां अयोध्या में जो मंथरा साथ में थी, बाद में आपने सुधर डाली? सगळं चांगलं झालं राजा, फक्त तुझा राज्याभिषेक पाहण्यासाठी तुझा बाप नाही. उदय भाऊ, बाप कुठे गेले? स्वर्गवास. कारण तुझ्या दादाला वनवास. सगळा इतिहास सांगितला. आणि जेव्हा दादाला वनवास शब्द ऐकला, भरताची तळपायाची आग मस्तकाला गेली असं सांगतात. तलवार उपसली. तलवार कुणावर? हो, कुणावर? हा, नऊ महिने नऊ दिवस जी आईने उदरात बाळगलं, ती आईवर तलवार उपसली आहे का? पण तलवारीचा हात खाली आला नाही. याचं कारण सांगतो ऐका. भरतजी म्हणतात, पापिनी, आमच्या रघुकुलाची परंपरा आहे, रघुकुलामध्ये मातेचं पूजन सांगितलं, मातेची हत्या नाही का? परंपरेने तुझा वध करत नाही. दुसरं कारण, माझा दादा सदा वनवासात आहे. वनवासामध्ये जपी तपी संन्याशी माझ्या दादाकडे पाहतील आणि बोट दाखवून चर्चा करतील, हाच अयोध्येचा राम आणि याच्या भावानं आपल्या मातेचा वध केला अशी चर्चा कानावर पडल्यावर माझा दादा लाजून खाल खाली मान घालेल, म्हणून माझ्या दादाची मान खाली जाऊ नये म्हणून पापीनी मी तुझी मान तोडत नाही का?